आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. संत गोरोबा काका पुण्यतिथी निमित्त अभिवादनाच्या कार्यक्रमाचे आयोजन. धुळे जिल्हा कुंभार समाज विकास व शैक्षणिक संस्थेच्या वतीने 6 मे रोजी संत शिरोमणी गोरोबा काका पुण्यतिथी सोहळा आयोजित करण्यात आला आहे. कुंभार समाजातील बांधव, माता भगिनी, मित्रमंडळ, लहान थोर पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी कुंभार समाजाचे दैवत संत शिरोमणी गोरोबा काका यांच्या पुण्यतिथी निमित्ताने जुने धुळे येथील संत शिरोमणी श्री गोरोबा काका चौक, सुभाषनगर, जुने धुळे येथे दिनांक 6 मे रोजी सायंकाळी 6:30 वाजता विविध मान्यवरांनी अभिवादन केले. कार्यक्रमाच्या स्थळी प्रसादाचे देखील वाटप करण्यात आले. अभिवादनाचा कार्यक्रमाप्रसंगी माजी महापौर प्रतिभा चौधरी, प्रदीप करपे, हिरामण गवळी, चंद्रकांत सोनार, भिकन वराडे, विकी परदेशी तसेच प्रमुख आयोजक समितीचे जिल्हा अध्यक्ष सुरेश बहाळकर, सुभाष कुंभार, किशोर कुंभार, रमेश बहाळकर, रतिलाल कुंभार, विजय ठाकरे, गोकुळ कुंभार, विजय कुंभार, भानुदास वाघ, सुनील कुंभार, राजेंद्र चित्ते, मोहनलाल प्रजापती तसेच साक्री, शिरपूर, शिंदखेडा, दोंडाईचा येथील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
आज या ठिकाणी खानदेश कुंभार विकास व संस्थेच्या वतीनं संत शिरोमणी गोरोबा काका यांच्या 707 पुण्यतिथीनिमित्त आज या ठिकाणी अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचा उद्दिष्ट आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की संतांची ही भूमी महाराष्ट्र आणि या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये अनेक संत निर्माण झाले, परंतु गोरोबा काका असे एक संत होऊन गेले की त्यांची सत्व परीक्षा म्हणून संत श्रेष्ठ म्हणून त्यांची या ठिकाणी निवड झाली होती. अशा गोरोबा काकांचा आज 707 पुण्यतिथीनिमित्त आज हा कार्यक्रम संत गोरोबा चौक, जुने धुळे या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांच्या याच्यामध्ये आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी धुळे शहरातून, शिंदखेडा, शिरपूर, साक्री या भागातून, ग्रामीण भागातून अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, माता भगिनी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं आज आज मला आनंद होतोय की आज आपण खऱ्या अर्थानं गोरोबा काकांच्या या पावन चरण्यामध्ये आपण नतमस्तक झालेलो आहोत. आणि आज समाज एकजूट करण्याचं काम ज्याप्रमाणे संतांनी केलं त्याप्रमाणे कुंभार समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी केलेले आहेत. मी या ठिकाणी आदरणीय भांबरे साहेब, देवादादा सोनार, प्रतिभाताई चौधरी, नानासाहेब करपे, भिकाप्पा वराडे, किशोरभाऊ जाधव, हिरामाप्पा गवळी या सगळ्यांच्या या ठिकाणी आभार मानतो. कारण की खऱ्या अर्थानं आपल्याला जी आवश्यकता आहे की आज आपला हिंदू धर्म कुठेतरी याच्यामध्ये अडखळत आला असताना आज मोदी साहेबांच्या विचाराने आपण आज या धुळे शहरामध्ये आदरणीय बाबासाहेब भामरे यांना या पुन्हा एकदा संधी दिली आहे आणि त्या सोन्या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. म्हणून आज संपूर्ण कुंभार समाज या ठिकाणी वचन देतो की बाबा भामरेंच्या मागे सतत राहणार आहेत आणि 20 तारखेला अख्खा सर्व समाज हा त्यांना मतदान करणार आहेत. या ठिकाणी त्यांनी गवाही देतो आणि आपण या ठिकाणी आलात, पुन्हा एकदा आभार मानतो. जय हिंद, जय गोराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.